नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात ग्रुप ग्रामपंचायत वेहेरगाव दहेवली ग्रामपंचायत कार्यालयाच्या उद्घाटनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
ग्रुप ग्रामपंचायत वेहेरगाव दहिवली ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुनील शेळके यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. ग्रुप ग्रामपंचायत वेहेरगाव दहिवली अंतर्गत विविध विकास कामांसाठी आमदार सुनील अण्णा शेळके यांनी पस्तीस कोटींचा निधी उपलब्ध करून दिला होता. त्यापैकी ग्रुप ग्रामपंचायत वेहेरगाव दहिवलीचे नवीन सुसज्ज ग्रामपंचायत कार्यालय परिपूर्ण झाले असून त्याचे उद्घाटन सुनील शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार सुनील शेळके यांचे स्वागत ढोल, लेझिम व फटाक्यांच्या आतषबाजीने करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयाच्या उद्घाटनानंतर आमदार सुनील शेळके यांचा सर्व आजी माजी सरपंचांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी विविध विकास कामांसाठी सहकार्य केलेल्या इतर मान्यवरांचाही सत्कार आमदारांच्या हस्ते करण्यात आला. आमदार सुनील शेळके यांनी भाषणादरम्यान ग्रामस्थांशी संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
काम काय असेल तर निधी आणायचा. तुम्हाला काम करताना उभं राहून काम करून घ्यायला पंधरा दिवस किंवा आठ दिवस राहून उभं राहून काम करता येईल, परंतु निधी आणण्याकरता जो काही त्रास मला सहन करावा लागतो हा मी तुम्हाला कधी सांगितला नाही. मागच्या पंचवीस तीस वर्षात मिलिंद भाऊ गावात पंचवीस लाख रुपये आले काय? आता पाच वर्षात आपण जर पंचवीस कोटी रुपये देतो तर ती कामं सुद्धा पुढच्या पंचवीस वर्षात टिकली पाहिजे अशा पद्धतीची कामं करणं.
यावेळी कार्यक्रमाला माजी पंचायत समिती सदस्य दीपक हुळावळे, खरेदी विक्री संघाचे संचालक Bharat Yewale, P M R D A सदस्या दीपाली हुळावळे, माजी जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई काशीकर, सरपंच वर्षा मावकर, उपसरपंच शंकर बोरकर, पूजा पडवळ, योगिता पडवळ, अर्चना देवकर, काजल पडवळ, राजू देवकर, सुनील येवले, गणेश आंबेकर, तानाजी पडवळ, सुरेश गायकवाड, मधुकर पडवळ, सुनील येवले, भाऊसाहेब मावकर, मिलिंद बोत्रे, विष्णुभाऊ मावकर, राजू देवकर, संताजी मावकर, सचिन येवले, नवनाथ पडवळ, नरेश पवार, सागर देवकर, संतोष देवकर, विकास पडवळ, रुपेश गायकवाड, पांडुरंग मावकर, बाळासाहेब मावकर, किरण येवले, अनिल गायकवाड, शामराव गायकवाड, शांताराम मावकर, संजय देवकर, दिनेश टेळेकर, रामचंद्र येवले, गणेश मावकर, मनोज देशमुख, बबनराव माने, माऊली देवकर तसेच आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.